मागायला सोडते.
हे बाय, हे हे उठ रे उठ. दोन हात दोन डोळे, उठ. दोन हात दोन डोळे चांगले. ज्याला शाळा बिळा शिकायत नाही, कामाला जायला येत नाही, काय गरज आहे हात पसरायची? चला इथे खरा. ही पोरं बसतात, अशी पोरं काढायची. जे खरोखर जनता पण नालायक आहे, असल्याची मदत करते, खत पाणी घालते. जे लोळं पांगळं काय काय एवढं सगळं चांगलं असताना हात पसरायची काय गरज आहे? त्या गाडीवर हात मार, मी 10 रुपये देतो आत्ताच्या आत्ता इथं. मारे जाऊ फडकं. आणि कसा देश माझा गरीब हटवल? आणि चोर सांगतात चांगली माणसं पण ह्यासनी देतात. अशा लुळ्या पांगळ्या लोकांना दिलं तर मी मान्य करीन. देवाने फार मोठी संपत्ती दिली आहे तुम्हाला. हा, दोन डोळे, दोन हात, दोन पाय. बघा, पोरं काढायची, लावायची आणि गरिबी हटाव, गरिबी हटाव. कशी हटवेल? हा, काय गरज आहे हात पसरायची? ए ए नामेरा गुरगुराचा हानी कशाला रांग हात कशाला पसरतो? हाल. आहे काय? आहे हे बघ, आहे काय? हा, हे अशी उर्मळ माणसं आहेत. अरे काय गरीब म्हणायचं सांगा तुम्ही मला. अरे ज्याला हा काम कर, कर ना काम. तुला काय जेवण दिलं का नाही? तू माझ्या हात हात पाय मार या गाडीवर. मी देतो तुला पैसे आता. मार हात, गाडी. कष्ट करा नको, नुसतं खायला पाहिजे तुम्हाला. यामुळे सोकावल्यात. आणि गुरगुरत्यात कशी बघितली का बाहेर येऊन? यदा जनतेनं हे केलं पाहिजे आणि शासनानं पण यांच्यावर बंदोबस्त घातला पाहिजे. हा, नाही तर काय, हा खराब आहे. आणि उर्मट कशी बोलतात बघितलं होई. अरे चांगले म्हणून म्हणतोय, चांगलं बघा, चांगला देवान दिले ना, काम करा रे. काय गरज आहे? शाळा शिका, चल शाळेत घालतो. शाळा शिकायला नको काय? ज्या आपल्या ते तब्येत सगळे सगळे देते गव्हर्नमेंट एवढं देऊन आणि हात कशाला पसरताय? हा, आणि शाप देतात काय? कसला शाप देतात? ही जी किडी त्या Vijay Salokhe-Sardar, अशानं गरिबी हटाव होणार नाही. हे देशाचं वाटोळ होणार आहे. फुकट काय सोकावल्यात. अजून नेत्यांनी मतासाठी काय पाहिजे ते करू नये. शिस्त लावा जपान चीन सारखी, नाही तर काही उपयोग नाही. हे बघा, हे बघ, हे बघ, बघा हे किती पिलावळ आणि हात डोळे हात पाय आहेत. अशा लोकांना केलं तर मान्य आहे ना? हा, आहे का? आणि गुरगुराला आले, गुरगुराला आले हा, आणि शाप द्यायला आले आहे काय? आणि शाप देते हे म्हणायचं. चला. बर.